सुखाची झोप.
मानात जाणाऱ्याला नाही सुखाची झोप, मानात जाणाऱ्याला नाही सुखाची झोप.
अव नवसान झालं, हे असं नवसान झालं, हे नुसतं लाडान तुझा देणार, लाडान तुझा देणार, द्यायला दिशील चांदी सोन्याचं घर, द्यायला दिशील चांदी सोन्याचं घर, अहो द्यायला दिशील चांदी सोन्याचं घर, पण कुण्या चोरट्याचं नको ग शेजार.
ए
द्यायला दिशील चांदी सोन्याचं घर, पण कुण्या चोरट्याचा नको ग शेजार.
माई ग माझी आई, माई ग माझी आई, माई ग माझी आई.
हो आपल्या कष्टाचं आपल्या मुखामध्ये जाईना, आपल्या कष्टाचं आपल्या मुखामध्ये जाईना, आपल्या कष्टाचं आपल्या मुखामध्ये जाईना, अगं आयुष्य सरलं पण
वा वा. आयुष्यात पण निस्तारण व्हायना, आयुष्यात पण निस्तारण व्हायना.
आपल्या कष्टाचं आपल्या मुखामध्ये जाईना, आपल्या कष्टाचं आपल्या मुखामध्ये जाईना, आठवडा झाला पण वाटणी येईना.
वा वा. आठवडा झाला पण वाटणी काही येईना, आठवडा झाला पण निस्तारण व्हायना.
आग हाती दिला वाढ,
सारी गाव या
आग हाती दिला वाढ,
सारी गाव या.
एक कसा रंगविला हा मायेचा बाजार, रंगविला हा मायेचा बाजार, स्वरचंदन कलेच घर, स्वरचंदन कलेच घर, पण कुण्या बेशिराचा नको ग शेजार, चंदन कलेच घर, कुण्या बेशिराचा नको ग शेजार.
माई ग माझी आई, माई ग माझी आई, माई ग माझी आई.
अशी म्हणले तुळजापूरची अंबाबाई.
भोळ्या भक्तांच्या गोंधळाला आली, शोभेवंत झाला, प्रसन्न झाली.
भोळ्या भक्ताचा गोंधळ, भोळ्या भक्ताला आई जगदंबा. अहो मग गोंधळी बुवा गोंधळ आहे तरी कसा, नाही तर जोडू जोडूच्या डोक्यात.
घातला तर गोंधळ बॉम्बला सारखं होत. आता काय झालं मग?
अरे बाबा बॉम्बला सारखं नाही, अरे डोंगर पर्वतासारखं वजय.
असं आहे का? मला वाटलं बॉम्बला सारखं.
तुझी कालची अजून उतरली नाही.
नाही बाबा.
अरे डोंगरासारखं वज असतं.
हा
माणूस सहज म्हणून जातो आज करू उद्या करू, आज करू उद्या करू म्हणता म्हणता माणूस म्हातार होतो, पण त्याला देवा धर्माचं कार्य काही लवकर घडत नाही.
बरोबर आहे. घडत नाही.
माणूस एकदा प्रपंच रूपी माया सागरात पडला की त्याला देवाची आठवण होत नाही.
त्याला सगळं आठवतं. माझं घर, माझं दार, माझं शेती माझी, संसार माझा, गाडी माझी, मुलं माझी, बायका माझ्या.
माझं म्हणजे काय?
हे बघ, आला परत माझ्याकडे. आता काय झालं
अरे बायका माझ्या, अरे बायका नसतात बाबा, बायको असती बायको.
मग? काय असतं मग? बायको असते? मला नाही वाटत.
तुला नाही वाटत काय?
दादांना विचार की
काय विचार बाबा?
एकच असते का विचार ना.
अरे एकच असती बाबा.
तुला काय वाटलं मी मित्र का एकच आहे का म्हणून?
ते म्हणते चार आहे.
चार आहे?
माहितीये का? एक इन्स्टाला, एक फेसबुकला, एक स्नॅपला आहे आणि एक घरात आहे.
हा, अरे. मागच्या वेळेस दुसरं होतं, मी तेच म्हणतोय यार दुसरं, मागच्या वेळेस दुसरं.
अरे बाळा, त्यांना चार बायका आहेत.
चार बाईक.
एक घरात, एक इन्स्टा, एक फेसबुक आणि एक व्हॉट्सअपला आहे.
ट्विटर नाही का?
तसलं नाही, ते चार म्हणले ना, चार म्हणले, ते 10 नाही म्हणले.
हा बरोबर आहे, बरोबर.
बाबा बायको एकच असती, पण ती पण जीवाला नको नको करते.
एकच असती. नको नको बघ बाबा, मला अनुभव नाही.
आहे का? बरोबर आहे का? त्यांच्या चेहऱ्यावर बघ, त्यांचे डोळे खोल गेले.
हा.
त्या काकूंचे शब्द त्यांच्या काळजाला नाही, डायरेक्ट डोळ्याला लागले. त्यांचे डोळे आत गेले.
ए बाबा.
बाबा बायको एकच असती, तिला अनेक वचन नका जोडू. बायको एकच असती. तुला वाटलं खंडोबाला दोन आहे म्हणून व्हॉट्सअपला दोन नाही बाबा, तो देव आहे, आपण देव नाही.
हा बरोबर आहे बाबा.
काय बायको एकच असते.
हा सगळं माझं माझं करायला
गाडी वज एकदा आली हरीची वरात, जन्माला येताना कोणी काय आणलंय का?
सगळं राहतं म्हणले घरात. आणले का?
जाताना कोण काय घेऊन जाणार आहे का? आपलं बँक बॅलन्स, आपले गाड्या, आपले बंगले सोबत येणार आहे का? तुम्ही किती कमवा, किती पण मोठ्या घरात राहा आणि किती पण महागड्या गाडीत फिरा, फक्त हाच विचार करायचा आपण जन्माला येताना काय आणलं नाही आणि जाताना काय घेऊन जाणार नाही. बरोबर आहे का नाही? ते तर सोडा, आपण जर मेलो तर आपल्या घरात आपल्या घरचे आंघोळ केल्याशिवाय घरात येत नाही.
हा बरोबर आहे.
बरोबर आहे का नाही? आपल्या घरचे सोबत येत नाही. हे बँक बॅलन्स यायला काय मोकळे का? बरोबर आहे का नाही? आले जन्मात माणसाने काय आणलं नाही, जाताना कोण काय घेऊन जाणार नाही. पण जाताना जाता येतं आपलंच चांगलं किंवा वाईट ना, एवढंच आपल्या सोबत येतं.
जाणार नाही. बरोबर आहे बाबा. हा एखादा जर चांगला असेल तर गावचे काय म्हणते माहिती का?
बरोबर आहे का नाही? चांग हा काय हे बाबा तुझ्यासारखे गेले बाबा, आम्ही तर मानतो बरं झालं गेला बांबाई म्हणून बरं झालं, सारखा सबळ फोडत होता बाबा.
बरं झालं गेला.
तसं नाही, आपलं चांगलं किंवा वाईट नाव सोबत येतं.
हा
चांगलं नाव सोबत यायला आपल्याला पण काहीतरी चांगलं करावं लागतं.
करावं लागतं.
चांगलं काय करायचं? भजन पूजन कथा कीर्तन जागरण गोंधळ मुखाने घेतलेला हरिनाम, तानेल्याची ताण जाणं, भुकेल्याची भूक जाणं, आई वडिलांची सेवा करणं, अन्नदान करा, एवढंच सोबत येणारे, बाकी सगळं जागेवर.
हरिनाम. बरोबर. जागेवर राहत.
पण असं आहे आपल्या प्रपंच व्यापणी जगदंबेचा गोंधळ जर पाठीमागे राहिला तर घरात गोंधळ, दारात गोंधळ, शेती शिवारी गोंधळ, अख्ख्या प्रपंचात कुटुंबात गोंधळ होतो. असा गोंधळ व्हावा नाही म्हणून अंबाबाईचा 5 नावाचा 5 तत्वाचा गोंधळ घालायचा.
घालावा लागतो.
म्हणजे आपल्या घरादारातला गोंधळ नाहीसा होतो. घरामध्ये सुख शांतता लागते, पैशाला पैसा लागतो आणि धरल्या कामाला यश येतं.
माणसामध्ये माणूस राहतात, धरल्या कामाला यश येतं. अंबाबाईचा.
अंबाबाईचा वरदास कुटुंबावरती राहतो.
हा.
बरोबर आहे का नाही? मग मला एक सांगा, वार कोणाचा आहे का?
इथं.
आमच्या घरात आपली बहीण
घ्यायचंय का वार? घ्यायचंय का?
घ्या की काय गाणं म्हणल्यावर येतात की
कुठल्या कुठल्या
दोन आहेत.
आपोआप.
देवीचे?
काळूबाई बहीण भवानी बाई.
काळूबाई पण मग या पुढं.
भवानीच आहे.